हळद रुसली कुंकू हसलं पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत दुष्यंत झोपेमध्ये असतो तेव्हा कृष्णा त्याच्या पाया पडते आणि तेथून निघून जाते. तेव्हा दुष्यंत झोपेमध्ये म्हणत असतो की कृष्णा, माझं तुझ्यावर खूप प्रेम आहे, तू मला सोडून जाऊ नकोस. इकडे दुष्यंतच्या बहिणीला विचारतो की कृष्णा घरामध्ये नाही, कुठे गेली आहे? तेव्हा तिची बहीण म्हणते की घरामध्येच असल. तेव्हा दुष्यंत म्हणतो की घरामध्ये नाही म्हणूनच मी विचारत आहे. इकडे पूजाला एका माणसाचा फोन येतो आणि म्हणतो की मला तुला गावाच्या बाहेर भेटायचे आहे, तू लवकरात लवकर तेथे ये. तेव्हा तो माणूस पूजाला म्हणतो की तुला दुष्यंत भेटावा म्हणून तू येडेपणाचं नाटक केलं होतंस, कारण तो तुझ्या बहिणीवर प्रेम करत आहे आणि तुला तो भीकही घालत नाही. इथपर्यंत पोहोचायला मी तुझी मदत केली आहे, याचा मोबदला तर तुला मला द्यावाच लागेल, असे म्हणून तो माणूस तेथून निघून जातो. तेव्हा कृष्णा ह्या दोघांना एकत्र पाहते आणि त्या माणसाचा पाठलाग करत कृष्णा तेथे जाते आणि ती त्याच्या गळ्यावर चाकू ठेवून म्हणते की जे काय आहे ते खरं सांग, नाहीतर इथंच तुझी चिरफाड करेन. पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत पूजाचे नाटक कृष्णाला समजेल का, हे पाहणे खूपच मनोरंजक आहे. हळद रुसली कुंकू हसलं या मालिकेचे डेली अपडेट पाहण्यासाठी आमच्या चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.